Washim जिल्हाधिकारी कार्यालयावर नुकसान भरपाईच्या मागणीसाठी शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. मुसळधार पावसामुळे संत्रा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सततच्या पावसाने पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढलाय आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढावा लागलाय. या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश मोहोळ यांनी.
मागील आठ दिवसापासून Washim जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आहे आणि यात सर्वाधिक फटका जो बसला तो फळबागा पिकांना बसलेला आहे. यामध्ये संत्र्याचं सर्वाधिक नुकसान झालेलं आहे. या संबंधानं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे.
Washim जिल्ह्यामध्ये सतत पाऊस असल्यामुळे आपला आंब्या बहार खाली आलेला आहे. जवळपास ऐंशी ते ऐंशी ते नव्वद टक्के आंब्या बहार खाली आलेला आहे आणि जो मुरुग बहार आहे हा बी ऐंशी ते नव्वद टक्के खाली आलेला आहे. त्यामुळे जे खरीददार लोक आहेत यांनी कोणी जे खरेदी केलेली असेल त्याचं नुकसान आमच्या शेतकऱ्यावर पडत आहे. पण आमचे एकच निवेदन आम्ही कलेक्टर मॅडम यांना दिलेलं आहे की तात्काळ पंचनामे व्हावे, पण असे कुठलेही आदेश न का आमचे पंचनामे झाले नाहीत आणि पीक विमा कंपनीचे बी कुठल्याही प्रकारचं या गोष्टीवर नियंत्रण नाही.
आणि या निसर्गासमोर याच्याही नंतर उद्याचं जे काही हवा, पाणी, पाऊस, गार वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असते, याकडे वारंवार शेतकऱ्यांना एवढा वेळ देऊन इथे येण्यापेक्षा प्रशासनानं जर वेळोवेळी जर त्या विषयावर लक्ष दिलं तर शेतकऱ्यावर ही वेळ आपले कामं सोडून इथपर्यंत येण्याची वेळ येणार नाही.
त्यामुळे शासनाने या संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे जे नुकसान झाले त्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ मदत देण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केलेली आहे. Ganesh Mohole, Zee Media, Washim.